नमस्कार, लिनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला हाॅटेलसारख्या चवीचं लागणारं शेवग्याच्या शेंगाची आमटी कशी बनवायची हे पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या या साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूयात. शेवग्याच्या शेंगाची आमटी बनवण्यासाठी इथे मी दोन शेवग्याच्या शेंगाचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. शेवग्याच्या शेंगा चिरण्या अगोदर स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. कढईमध्ये एक पळी तेल घालूया. तेल चांगलं तापलं की याच्यामध्ये पाव चमचापेक्षा कमी मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली की पाव चमचापेक्षा कमी जिरे घालूया. जिरे उमलले की पाव टीस्पूनपेक्षा कमी हिंग घालूया. खमंग फोडणी दिल्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कांदा घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. पाच ते सात मिनिटांनंतर कांद्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे. इथे मी एक पिकलेला टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटो घालूया. टोमॅटो मऊ होईपर्यंत भाजून घेऊया. पाच ते सहा मिनिटांनंतर टोमॅटो छान मऊ होईपर्यंत भाजून झालेला आहे. इथे मी थोडंसं सुकं खोबरं, चार पाच लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहे. खलबत्त्यात कुटलेल्या लसूण खोबऱ्याची चव आमटीमध्ये खूप छान लागते. लसूण खोबऱ्याचे वाटण घालून तेलामध्ये एक ते दोन मिनिटे भाजून घेऊया. लसूण खोबरे भाजलेल्याचा छान वास सुटायला लागलेला आहे. एक चमचा कांदा लसूण मसाला घालूया. कांदा लसूण मसाला तेलामध्ये थोडा वेळ परतून घेऊया. कांदा लसूण मसाला तेलामध्ये परतून झाल्यानंतर शेवग्याच्या शेंगा घालूया. शेवग्याच्या शेंगा मसाल्यामध्ये चार ते पाच मिनिटे परतून घेऊया. शेवग्याच्या शेंगा छान परतून झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये दीड ग्लास उकळलेले पाणी घालूया. उकळलेले पाणी घातल्यामुळे आमटीला कट आणि चव दोन्ही छान येईल. चवीनुसार मीठ घालूया. मीठ जरा कमीच घालायचं आहे. इथे मी मोठ्या मिठाचा वापर केलेला आहे. मीठ कमी घालायचं आहे कारण याच्यामध्ये आपण शिजवलेली तुरीची डाळ घालणार आहोत. डाळ शिजत असताना थोडेसे मीठ वापरलेले आहे. गॅसच्या मोठ्या आचेवर याला खळखळून उकळी आणूया. उकळी आल्यानंतर याच्यात मी दोन आमसुले घालत आहे. उकळी आल्यानंतर गॅसची आच मध्यम आचेपेक्षा थोडी कमी करून शेवग्याच्या शेंगा शिजवून घ्यायच्या आहेत. दहा ते बारा मिनिटे झाल्यानंतर याच्यामध्ये पाव वाटी शिजवून घेतलेली तुरीची डाळ घालूया. तुरीची डाळ दहा ते पंधरा मिनिटे भिजवून त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून भाताबरोबर कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहे.
तुरीची डाळ घातल्यानंतर आमटीला छान खळखळून उकळी आलेली आहे. आणखीन पाच ते दहा मिनिटे शेवग्याच्या शेंगा आपण शिजवून घेऊयात, म्हणजे आमटी आपली छान मिळून येईल. तुरीची डाळ भिजवून शेवग्याच्या शेंगा शिजताना सुद्धा घालू शकता, पण अशी भिजवून घेतलेली डाळ आमटीमध्ये नीट मिळून येत नाही. शिजवून घेतलेली तुरीची डाळ आमटीमध्ये छान मिळून आलेली आहे. शेवग्याच्या शेंगा शिजल्या आहेत का नाही ते पाहूया. शेंग शिजलेली आहे. शेवग्याची शेंग ऐंशी टक्के शिजवून घ्यायची आहे. जास्त मऊ गिरगिरीत शिजवलेल्या शेंगाची चव आमटीमध्ये नीट लागत नाही. आता सगळ्यात शेवटी आपण पाव वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घालूया. कूट घातल्यानंतर आणखीन चार ते पाच मिनिटे याला खळखळून उकळी आणूया. चार ते पाच मिनिटांनंतर आमटीला छान खळखळून उकळी आलेली आहे. वरून छान बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातल्यानंतर मिक्स करूया. कोथिंबीर मिक्स करून झाल्यानंतर गॅस बंद करूया. हाॅटेलसारख्या चवीला लागणारी शेवग्याच्या शेंगाची आमटी तयार झालेली आहे. अशी शेवग्याच्या शेंगाची आमटी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.